नमस्कार मित्रांनो, राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी पुंडलिक वरदे हर विठ्ठल श्री ना ज्ञानदेव तुकारामाच्या गरजाने विधिमंडळात अर्थ अर्थसंकल्पाला सुरुवात केली. राज्याच्या महत्त्वपूर्ण घटक असलेल्या शेतकरी बांधवांसाठी दहा मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. नेमक्या त्या कोणत्या मोठ्या घोषणा आहेत ते बघूया आपण या व्हिडिओमध्ये. त्यामध्ये मागेल त्याला सौरपंप ही एक मोठी घोषणा आहे. शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जेकरण करण्याचा पंधरा हजार कोटी रुपयाचा प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे. या माध्यमातून एकूण आठ लाख पन्नास हजार रुपयाचे हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानुसार प्रत्येक शेतकऱ्याला मोफत वीज मिळणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. नंबर दोन आहे प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे अनुदान. राज्यातील नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार गाईचे दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये प्रमाणे दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपयाचे अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. राहिलेले अनुदान देखील त्वरित वितरित करण्यात येईल. शिवाय गाईचे दूध उत्पादन शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी एक जुलैपासून प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची देण्यात असल्याची घोषणा पवार यांनी यावेळी केली. तसेच हे अनुदान पुढेही चालू ठेवण्यात येईल असेही मी जाहीर करत असल्याचे ते म्हणाले. वन्य प्राणी आणि हल्ला नुकस हल्ला नुकसान भरपाई वाढ यामध्ये बघू. वन्य प्राण्याच्या हल्ल्यात जीवितहानी झाल्यास नुकसान भरपाईच्या रकमेत वीस लाख रुपयावरून आता पंचवीस लाख रुपये मिळणार आहेत. तर कायमचे अपंगत्व आल्यास पाच लाख रुपयावरून सात लाख पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. गंभीर जखमी झाल्यास एक लाख पंचवीस हजारावरून पाच लाख रुपये, तर किरकोळ जखमी झाल्यास वीस हजार रुपयावरून पन्नास हजार रुपये अशी वाढ करण्यात आलेली आहे. तसेच शेती पिकाच्या नुकसान भरपाईकरिता देय रकमेचे कमाल मर्यादेतही पंचवीस हजार रुपयावरून पन्नास हजार रुपये वाढ करण्यात आलेली आहे. तर प्रत्येकी दोनशे कोटी रुपयाचा फिरता निधी उपलब्ध झालेला आहे ते बघू मित्रांनो. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सन दोन हजार तेवीस व चोवीसमध्ये तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे आठशे एकावन्न कोटी सहासष्ट लाख रुपये अनुदान देण्यात आले आहे. तसेच कांदा आणि कापसाची हमी भावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी दोनशे कोटी रुपयाचा फिरता निधी उपलब्ध करून देण्यात आलेला असल्याची माहिती अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. शिवाय खरीप प-, पणन हंगाम दोन हजार तेवीस व चोवीसमध्ये सहा लाख धान उत्पादन शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपयाप्रमाणे एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपये प्रोत्साहन रक्कम प्रदान करण्यात आल्याचे सांगितलेले आहे. तर प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. ते बघू मित्रांनो. कापूस, सोयाबीन तसेच अन्य तेलबियाच्या उत्पादकेत वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये तीनशे एकेचाळीस कोटी रुपये निधी देण्यात येईल. तसेच खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस व चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येईल. तसेच आधारभूत किमतीनुसार खरीप व रब्बी हंगामातील कडधान्य व तेलबियाच्या नाफेडमार्फत खरेदीसाठी शंभर टक्के शंभर कोटी रुपयाचा फिरता निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर सिंचन विभागातील एकशे आठ प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम एकशे आठ प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दोन वर्षात एकसष्ट प्रकल्प पूर्ण होणे अपेक्षित, सुमारे तीन लाख पासष्ट हजार हेक्टर सिंचन क्षमता वाढवली आहे. महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम एकशे पंचावन्न प्रकल्पाच्या कालवे वितरण प्रणालीची सुधारणा येत्या तीन वर्षात या त्यामुळे सुमारे चार लाख अठ्ठावीस हजार हेक्टर वाढीव क्षेत्राला प्रत्यक्ष सिंचनाचा लाभ होणार आहे. तसेच विविध अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करणे, वितरण प्रणालीतील सुधारणेसाठी नाबाईकडून पंधरा हजार कोटी रुपयाचा दीर्घ मुदतीचे अर्थसहाय्य देण्यात आलेले आहे. तर गाव तेथे गोदाम योजना सुरू करण्यात आलेली आहे. गाव तेथे गोदाम या नवीन योजनेत पहिल्या टप्प्यात शंभर नवीन गोदामाचे बांधकाम तसेच अस्तित्वातील गोदामाची दुरुस्ती करण्यात येणार आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून गेल्या तीन वर्षात दोन लाख चौदा हजार शेत शेती उपकरणाच्या खरेदीसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपये अनुदान आले आहे. सध्या गोदाम बांधकामासाठी साडेबारा लाख रुपयापर्यंत अनुदान देण्यात येते. तर राज्यातील पडीक जमिनीवर बांबूची लागवड यामध्ये अटल बांबू समृद्धी योजनेतून दहा हजार हेक्टर खाजगी क्षेत्रावर बांबूची लागवड करण्यात येणार आहे. तसेच प्रतिरोगा प्रतिरोपासाठी एकशे पंच्याहत्तर रुपये अनुदान देण्यात येणार आहे. राज्यातील पडीक जमिनीवर मोठ्या प्रमाणात बांबूची लागवड केली जाणार आहे. या माध्यमातून नंदुरबार जिल्ह्यात एक लाख वीस हजार एकर क्षेत्रावर बांबूची लागवड करण्याचे नियोजित असल्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे. तर ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू होणार आहे. यामध्ये कोणती महत्त्वाची माहिती दिली ते बघू मित्रांनो. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीपोटी जुलै दोन हजार बावीस पासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयाची मदत नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसमधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयाची मदत. नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा दोन ऐवजी तीन हेक्टर करून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषापेक्षा अधिक दराने मदत. खरीप हंगाम दोन हजार तेवीस करिता चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ तर एक हजार एकवीस महसूल मंडळाचे दुष्काळग्रस्त परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू करण्यात आलेल्या आहेत. नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू करण्यात आलेली आहे. तर शेळी मेंढीपालन कुक्कुटपालनाला साठी दोन नवीन प्रकल्प जोडण्यात येणार आहेत. ते कोणते प्रकल्प आहेत ते बघू मित्रांनो. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नव उद्योजक निर्माण करण्याकरिता नवीन दूध दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प, शेळी मेंढी पालन आणि कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासाठी दोन नवीन प्रकल्प, मत मत्स्य बाजार स्थापना तसेच माळशी विक्री सुविधासाठी पन्नास कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.